شیخ عمر جین الدین شیخ خیو ویناندہ شیخ نصیر پتھان ایوب خان شیخ خدیر مومن جبیر سید آجم ستر نامدار سید فہیم شیخ حمید پیر محمد سنمانیہ ماجی سہکاری ماجی نگر سے وقت इतर राजकीय पक्षातून आलेले म्हणजे ज्यांना राष्ट्रवादीत प्रवेश दिला ते सगळे मान्यवर जमलेल्या माझ्या ला लाडक्या बहिणी बांधव पत्रकार मित्र आणि तरुण मित्रांनो मित्रांनो आज महत्वाच्या मीटिंगच्या करता मी बीडच्या परिसरामध्ये आलेलो आहे काही घटना घडतात वास्तविक राज्य सरकार चालवत असताना सांध्यापासून बांध्यापर्यंत महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती चांगली राहिली सगळ्यांच्यामध्ये जातीय सर्व करावा सगळ्यांनी गुड्या गोविंदानी नांदावं सगळ्यांच्या मध्ये एक आपलेपणाची भावना निर्माण व्हावी शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार शेवटच्या माणसापर्यंत पोचवावा या उद्देशाने आम्ही सगळेजण राज्यामध्ये काम करतोय जरी वेगवेगळे राजकीय पक्ष असले तरी सर्व धम समभावाची लाईन घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे आज मला एका गोष्टीच समाधान आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी या राज्याला पुढे नेत असताना बेरजेचं राजकारण शिकवलं आणि त्याच बेरजेच्या राजकारणाचं अनुकरण करून महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या चांगल्या चा कार्यकर्त्यांना चा चा पक्षामध्ये विकास विभाग मार्फत मंजूर असलेल्या मुलींच्या वस्तिगृहाला जागा उपलब्ध करून देऊन त्याचं काम तात्काळ सुरू करणं बिंदुसारा पात्रातील जागा ही नवीन इतगास देण्यात यावी त्यासंबंधी कार्यवाही करणं बीड येथे जिल्हा स्तरावर उर्दू घर स्थापन करण्यात यावं बीड जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याक समाजातल्या माझ्या मुला होतकरू मुला करता एम पी एस सी यू पी एस सी परीक्षेच्यासाठी अभ्यास करणं त्याच्याकरता स्टडी सेंटर अँड लायब्ररी शासनातर्फे सुरू करणं बीड नगर परिषदेचे थकीत असलेलं विद्युत बिल भरून पाणी पुरवठा सुरू करण्यासाठी कारवाई करणं आणि अल्पसंख्याक बहुल भागातील प्रलंबित प्रश्नासंदर्भात नियोजित आराखडा तयार करून अल्पसंख्याक बहुल भागात ज्या मूलभूत पायाभूत सुविधा असतात त्याची कामं प्रथम प्राधान्याने सुरू करण्याची कारवाई करून टप्प्या टप्प्यानी अल्पसंख्याक बहुल भागातील क्षेत्राचा विकास करणं ही सगळी महत्वाची काम आहे मी आत्ता तुमची मीटिंग संपल्यानंतर विजयसिंह पंडितांच्याकडं दुपारचं जेवण घेणार आहे आणि तिथून मी, मी कार्यक्रमाला मिटिंगला जाणार आहे मला थोडा उशीर झालेला उद्याची तीव्रता आहे तरी देखील माझ्या लाडक्या बहिणी आणि तुम्ही पुरुष मंडळी मोठ्या प्रमाणात इथं उपस्थित आहात मी तुम्हाला विश्वास देतो शब्दा मी शब्दाचा पक्का आहे मी कामाचा माणूस आहे मला फालतू गप्पा मारायला आणि टाईमपास करायला आवडत नाही करायचं तर ते काम झालंच पाहिजे तुम्ही आता बघा मी आपल्या बीडच्या करता विमानतळ करायचं काम हातामध्ये घेतलेलं आहे मी बीड शहरातली रेल्वे ही मुंबईला कशी लवकरात लवकर जाईल त्याकरता काही अडचण आहे ती दूर करण्याचं काम हातामध्ये घेतलेलं आहे मी बीडमध्ये इनोव्हेशन अँड इन्क्युबेशन सेंटर की ज्याच्यातनं नवीन प्रकारचं शिक्षण माझ्या इथल्या मुला मुलींना देता आलं पाहिजे ते सर्व जाती धर्माच्या मुला मुलींना मिळालं पाहिजे त्याकरता दोनशे कोटी रुपये खर्च करून टाटा ट्रस्टच्या निमित्तानं काही शासन काही टाटा ट्रस्ट असं एक इन्क्युबेशन आणि इनोव्हेशन सेंटर त्या ठिकाणी कसं सुरू करता येईल ते मी पाहतोय सायन्स पार्क तारांगण हे आपल्या पुढच्या पिढीला त्याच्याबद्दलची माहिती कशी देता येईल याकरता मी ते काम हातामध्ये घेतलेलं आहे तुमची बँक ती म्हणावी अशी चालत नाही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक तिला कशी मदत करता येईल तिला बँक राज्य सरकारची गॅरंटी देऊन एम एस सी बँकेचा निधी कसा देता येईल तो लाँग टर्मचा कसा देता येईल जर मुद्दे उपस्थित केलेले त्यामध्ये कुठलाही वादविवाद न होता सगळ्यांना विश्वासामध्ये घेऊन अधिकाऱ्यांनी योग्य प्रकारच्या सूचना देऊन आणि मी सांगितलेली कामं पुढच्या मीटिंगच्या वेळेस माग जो मी आढावा घेतला त्याचं काय काय झालं त्याच्यात कोण कमी पडलं कोण व्यवस्थित काम करत काम करायला मी भाग पाडीन त्यांच्याकडं जे काही त्यांना मूलभूत गरजा लागतात त्या देण्याच्या करता मी कुठे अडचणी येऊन देणार नाही आपलं शहर अधिक चांगलं स्वच्छ हिरवगार चांगले रस्ते काही ठिकाणी ट्रॅकची मागणी बघायची फार माहिती माझ्याकडे केली अशा पद्धतीनं इथं माझ्या बीड शहरामध्ये राहत असणाऱ्या किंवा ग्रामीण भागात राहत असणाऱ्या वेगवेगळ्या वेग जाती धर्माच्या लोकांना हे सरकार हा पालकमंत्री हे जिल्ह्यातले लोक आमच्याकरता प्रयत्न करतायत हे मला कृतीतनं तुम्हाला सगळ्यांना दाखवायचं आहे आणि त्या पद्धतीनं कालच्या अर्थसंकल्पामध्ये देखील राज्याला देत असताना माझ्या मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यांच्याकरता बऱ्याच काही गोष्टी जाहीर करण्याचं काम देवेंद्र फडणवीस एकनाथराव शिंदे आणि मी स्वतः आम्ही सगळ्यांनी ह्या युतीच्या सरकारच्या माध्यमातून केलेलं आहे आपण भीती बाळगू नका मध्ये काही घटना घडल्या त्याच्यातनं आपल्या बीड शहराचं चा आणि जिल्ह्याची बदनामी झाली त्याच्यात आपल्याकडनं कुठल्या चुका होऊन देऊ नका जर कोणी चुकीचं वागत असेल तर त्यांच्यावर पोलीस कारवाई होईल त्याला पाठीशी घातलं जाणार नाही वेळ पडला तर त्यांना मकोकासारखा त्या ठिकाणी कायदा लावण्यात येईल आणि त्याच्यावर कारवाई करण्यात येईल परंतु इथल्या प्रत्येक माणसाला उथळ मात्याने माझी लाडकी बहीण असेल किंवा आमचे पुरुष असतील त्यांना इथं फिरताना वागताना काम करताना सुरक्षित वाटलं पाहिजे अशा पद्धतीनं आम्ही सगळेजण त्या ठिकाणी काम करणार आहोत मधल्या काळामध्ये स्थळाला धक्का लावण्याचं काम विकृत माणसांनी केलं त्या दोघांनाही पकडण्यात आलेलं आहे आताचा कार्यक्रम संपल्यानंतर ते कशी कडक कायद काम कलम लावून कुणाकुणाचे अशा पद्धतीचं धाडस होणार नाही कारण हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी देखील त्याच रस्त्याने महाराष्ट्राला पुढं नेलं युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी पण त्या काळामध्ये अठरा पगड जाती बारा बोलुतेदारांना बरोबर घेऊन ह्या राज्याचं ह्या हिंदवी स्वराज्याचं काम केलं आणि त्याच्यातून सगळ्यांना कसा आदर करता येईल मान सन्मान ठेवता येईल याबद्दलचा प्रयत्न केलेला आहे ती सांगा लोकांची भूमिका आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्व धर्म समभाव पुरोगामी विचार ह्याच रस्त्याने पुढे चाललेला आहे परंतु मी मगाशी दोन तीन ठिकाणी सांगितलं एकटा मी पोटतिपकी बोलून चालणार नाही ना त्याच्यामध्ये शेख निजाम मला साथ फारुख फारुखबाईंची मला साथ लागेल आता ज्या ज्या माझ्या सहकारी मित्रांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्या सगळ्या माझ्या जेव्हा भावाच्या सहकाऱ्यांची मला साथ लागणार आहे माझ्या लाडक्या बहिणींची मला साथ लागणार आहे महत्वाच्या बऱ्याच योजना आम्ही राज्याच्या लोकांच्या करता राबवतोय लाडकी बहीण योजना ही पुढे चालू ठेवलेली आहे त्याच्यामध्ये तीन पाच साडेसात वीज वीजमाफीची योजना ती चालू ठेवलेली आहे सात ते पासष्ट हजार कोटी रुपये